jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव तालुक्यातील जवळके येथील के बी रोहमारे कनिष्ठ महाविद्यालयाच्या बसचा गुरुवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास अपघात झाला. यातच याच महाविद्यालयाची शिक्षिका अश्विनी रहाणे यांचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना जवळके वावी रस्त्यावर बहादरपूर शिवारात घडली आहे. अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून लॉकरमध्ये ठेवलेले दोन लाख पस्तीस हजार रुपयाचे सोने चांदीच्या दागिने लांबवल्याची घटना संगमनेर शहरातील कुरण रोड परिसरात घडली आहे. शहरातील कुरण रोड परिसरात राहणाऱ्या समरीन साजिद पठाण यांच्या घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी लॉकरमधून दागिन्यांची चोरी केली आहे. श्री साई संस्थान शिर्डी येथे सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांनी भेट देऊन साईबाबांचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले आहेत. या प्रसंगी महाराष्ट्रातील जनता सुखी असावी, शेतकऱ्यांना चांगले दिवस यावे अशी श्री साई चरणी प्रार्थना केली. यावेळी साई संस्थानचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते आदी उपस्थित होते. क्रशर चालकांचे खडी वाहणारे डंपर ट्रक हे बेधुंदपणे वाहन चालवून मोटारसायकलसह छोट्या वाहनांना साईड देत नाहीत, त्यामुळे अपघात होत असल्याचा आरोप करीत मोहरी ग्रामस्थांनी पाथर्डी शहरातील नाईक चौकात रस्ता रोको आंदोलन केलंय. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शेवगाव तालुक्यातील मुंगी व हदगाव येथील वाळूचे अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई केली असून वाळूसह ट्रॅक्टर व डंपर असा पंचवीस लाखांचा ऐवज जप्त केला आहे. ही कारवाई पोलिसांनी बुधवारी केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महाराष्ट्रात गेल्या चोवीस तासात शंभरहून अधिक नव्याने कोरोना रुग्ण आढळले आहेत, तर पंच्याहत्तर रुग्णांना उपचारानंतर रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला आहे. ahmednagar जिल्ह्यातील देखील कोरोना रुग्ण संख्येत वाढ झाल्याचं पाहायला मिळते. रुग्णांची संख्या पाच ही झाली आहे. मोदी सरकारला हटवण्यासाठी ठराविक कार्यक्रम इंडिया आघाडीच्या माध्यमातून राबवावे लागणार आहेत. वाढती बेरोजगारी, महागाई, आर्थिक विषमता, खाजगीकरण असे मुद्दे घेऊन योग्य असे धोरण आम्ही ठरविणार आहोत. राष्ट्रवादीतील कार्यकर्त्यांना सांगायचे आहे की येत्या निवडणुकांमध्ये आपण सहकारी पक्षांना सोबत घेऊन सामोरे जाणार आहोत, एकट्याने जाणार नाहीत. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील जी आव्हाने आहेत त्यातून असे दिसते की जनमानसातून पर्याय दिला पाहिजे, नक्कीच त्यास जनतेचा पाठिंबा मिळेल, त्या कामाला तुम्ही तयार राहा असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी पदाधिकाऱ्यांना केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन दिवसीय ज्योत निष्ठेची लोकशाहीच्या संरक्षणाची या शिबिरात शरद पवार बोलत होते.
साखरपुडा, हळद आणि विवाह सोहळ्यासाठी त्याच्याच गावातून नवरदेव जात असताना मिरवणूक सुरू होती. त्याचवेळी तिथे डीजे वाजत होता. डीजे वाहन चालकाने वाहनावरील नियंत्रण सुटल्याने त्या वाहनाखाली मिरवणुकीतील उपस्थित असलेले काही चिरडले गेले. काहींना वाहनाचा धक्का लागला, यात दोघांचा मृत्यू झालाय. सहा जणांना दुखापत झाली आहे. त्यांच्यातील काहींवर संगमनेर शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस फूट पडल्यानंतर पहिल्यांदाच शरद पवार गटाचे शिर्डी येथे शिबिर होते. आज या शिबिराचा शेवटचा दिवस होता. राज्यभरातून या शिबिरासाठी पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान आज खासदार सुप्रिया सुळे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर नाव न घेता निशाणा साधलाय. जे लोक दिल्ली वाल्यांचे डोळे वटारल्यानंतर घाबरतात त्यांच्यासोबत मी लढणार नाही, असा टोला सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांना लगावला आहे. केंद्र शासनाच्या एका निर्णयाने यापुढे स्थानिक स्वराज्य संस्थांमधून केली जाणारी सर्व खरेदी ही जे ई पोर्टलवरून करणे बंधनकारक करण्यात आले आहे. त्यामुळे अनेक वर्षांपासून सुरू असलेला बी वन आणि कोटेशनचा खेळ आता पूर्णपणे बंद होणार आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.